राज्यातील कुपोषणग्रस्त जिल्ह्यांमध्ये बालमृत्यू, मातामृत्यू रोखण्यासाठी व हे जिल्हे कुपोषणमुक्त करण्यासाठी शासनाच्या वतीने कोट्यवधींचा निधी खर्च करूनही कुपोषणाची समस्या जैसे थे आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट भागात तर कुपोषणाचा वाढता आलेख चिंतेची बाब असून तेथे कार्यरत यंत्रणा कुचकामी ठरताना दिसतीये. शासनानेही याबाबत चिंता व्यक्त केली असली तरी मेळघाटात जो काही अनागोंदी कारभार सुरू आहे याला आळा बसण्यासाठी शासनाने लक्ष घालण्याची नितांत गरज असून आरोग्य विभाग, महिला व बालविकास विभाग तसेच आदिवासी विभागाने संयुक्त बैठक घेऊन उपाययोजना राबविण्याची सूचना आमदार संजय खोडके यांनी केली आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या कामकाजामध्ये कुपोषण निर्मूलनाच्या संदर्भातील अर्धा तास चर्चेमध्ये आमदार संजय खोडके यांनी सहभागी होऊन अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील कुपोषण तसेच बालमृत्यू व मातामृत्यू संदर्भातील विदारक परिस्थिती संदर्भात शासनाचं लक्ष वेधलंय.
माननीय संजयजी खोडके.
सभापती महोदय, आपण जर पाहिलं तर असं एकही अधिवेशन नाही की बालमृत्यूची चर्चा झाली नाही किंवा तो प्रश्न उपस्थित केला नाही. आपण जर आता पाहिलं तर दोन हजार वीसपासून ते एकवीसपर्यंत जो आर टी आयच्या मध्ये बालमृत्यूचा आकडा आलेला आहे, जर बालमृत्यू पाहिलं तर त्याच्यात जवळपास चौऱ्याऐंशी हजार तीनशे चार बालमृत्यू, गर्भामध्ये मृत्यू त्र्याहत्तर हजार चारशे चौपन्न आणि माता मृत्यू जवळपास सहा हजार पाचशे चौऱ्याहत्तर हा रिसेंट आर टी आयच्या अंतर्गत आलेला आकडा आहे. आणि जर तुम्ही अमरावती म्हणजे मेळघाटमध्ये जर पा बघितलं तर एप्रिल ते ऑक्टोबरमध्ये बालमृत्यू सत्त्याण्णव झालेले आहे, त्यानंतर गर्भात मृत्यू तीस झालेले आहे आणि माता मृत्यू तीन झालेले आहे. जवळपास तेरा ते पंधरा समित्या यावर आतापर्यंत नेमल्या गेलेल्या आहे. हायकोर्टाच्या डायरेक्शननुसार नेमले गेलेली डॉक्टर मिताली शेट्टीची नवीन समिती होती, त्याच्या आधी आय जी दोर्जे जे होते त्यांची समिती होती. त्यांनी जवळपास फार फिरून, म्हणजे दोर्जे एवढं तर त्या कमिटीने कोणा कोणीच अभ्यास केला नसेल इतकं ते फिरले. एक I P S अधिकारी प्रत्येक पाड्यावर गेला, प्रत्येक गावात गेला आणि जवळपास एक हजार पानाचा अहवाल त्यांनी दिला, परंतु आजही आपण त्याच्यावर इम्प्लिमेंट करत नाही आहे, ही दुर्दैवाची बाब आहे. आपण जर पाहिलं तर बालमृत्यू किंवा कुपोषण मृत्यू किंवा हे जे मृत्यू आहे याचा बेस कोणता आहे तर कुपोषण, तुम्ही त्यांना अन्नधान्य सुरुवात सुरुवात तिथून होते. याच्यात आज आज जर तुम्हाला याच्यात पूर्ण करेक्शन करायचं म्हटलं तर त्याच्यात तीन चार डिपार्टमेंट फार महत्त्वाचे आहे. त्याच्यात आरोग्य विभाग आहे, त्याच्यात महिला बाल विकास विभाग आहे आणि तिसरा आदिवासी विभाग. मग बाकीचे रस्ते, नाल्या, बाकीचे डिप डिपार्टमेंटसुद्धा आहे. परंतु आज गव्हर्मेंट इतका पैसा, मोठा पैसा खर्च करून सुद्धा आज आपण तिथं पोचू शकत नाही, याचे कारणं शोधण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आपण जे आता अब्दुल कलाम अमृत योजना योजनाचं जे प्रेग्नंट महिलेकरता जे पंचेचाळीस रुपयाचं जे मानधन देतो त्याच्यात वाढ करण्याची मागणी आहे. कारण की त्याच्यात तुम्ही जर पाहिलं तर तीन चपाती, दोन भाकरी, राईस साठ ग्रॅम, एक वाटी डाळ चाळीस ग्रॅम, लाडो, एग, बनाना असं जे आणि गॅस आणि याचा खर्च हा पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये म्हटलेला आहे. आता या पंचेचाळीस रुपयामध्ये हे खरंच होऊ शकते की नाही होऊ शकत? आता ते त्यानंतर जर आपण विचार केला तर आज आपण जे अन्नधान्य किंवा त्यांच्या मा मातासाठी, बालकांसाठी जे न्यूट्रिशन देतो त्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि तुम्ही जर पाहिलं तर ही political चर्चा नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो की जवळपास वीस वर्ष, पंधरा ते वीस वर्ष त्याच त्या लोकांकडं, एक एक मिनटं साहेब, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही दोन मिनटं दुसरी कमी केली तरी चालते, परंतु याच्यावर जरा दोन मिनटं मला बोलू द्या.
थोडक्यात थोडक्यात थोडंसं वेळेचं पण हां.
पंधरा ते वीस वर्ष तेच ट्रेडर, तेच लोक हे सर्व पुरवठा करतात. कसं काय करू शकतात? त्यांचे सॅम्पल शंभर टक्के पास येतात, बाकीच्याचे सॅम्पल येत नाही. आणि याच्यात एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की तुम्ही इमॅजिन करू शकत नाही. ही ही व्यवस्था कधी बदलणार आहे? ही व्यवस्था बदलली नाही तर होणारच नाही आहे. कारण की या याच्यावर खऱ्या अर्थानं महिला बालकल्याण विभाग असू द्या, आरोग्य विभाग असू द्या, या सर्वांनी काम करण्याची गरज आहे. आणि अंधश्रद्धा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. अंध अंधश्रद्धा या आदिवासी विभागामध्ये जी अंधश्रद्धा आहे त्या अंधश्रद्धेच्या संदर्भात आपल्याला मोठ्या प्रमाणावर काम करण्याची गरज आहे. कारण की ते दवाखान्यापर्यंत जात नाही किंवा त्यांना आजार झाला किंवा काय आहे ते माहीत नाही, परंतु तिथं खऱ्या अर्थानं तिथं दोन तीन आदिवासी यंत्रणा काम करत असतात. त्याच्यात एक धुम धुमकू आहे, धुमाकू, दुसरं आहे पडियार आणि तिसरं आहे वैद्यू. म्हणजे हे हे जे आदिवासी समाजाचे जे मांत्रिक म्हणा किंवा हे आहे, हे लोक जर जर त्यांनी सांगितलं त्यांना आदिवासीला की तुम्ही हे करा तर ते करतात, नाहीतर ते तुम्ही तुमचे किती लोक तिथं पाठवले तरी ते करत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण ह्या हे जे वैदू, धुमका, पडियार आहे यांना जर आपण अंधश्रद्धेच्यासाठी आपण एंगेज केलं आणि पर जे काही माता असतील किंवा बालकं असतील, पर त्यांनी जे जर घेऊन आले तर त्यांना काही मानधन जर आपण दिलं तर खऱ्या अर्थानं तिथं अंधश्रद्धा निर्मूलन होईल आणि जास्तीत जास्त पेशंट म्हणा किंवा माता म्हणा ह्या दवाखान्यापर्यंत येतील किंवा त्यांच्यामध्ये नवीन परिवर्तन होईल. हे सर्व विषय जे आहे या संदर्भात माझी आता महिला बाल कल्याण मंत्री इथं आहे, त्याच्यानंतर आरोग्य राज्यमंत्री आहे, परंतु हा एका फक्त महिला बाल कल्याणचा विषय नाही, परंतु हे दोन तीन डिपार्टमेंटची माझे सभापती आता चेअरवर नाही, पण आपल्यामार्फत सभापतींना माझी विनंती आहे की या संदर्भात सभापतींनी एक सर्व डिपार्टमेंटची चांगली बैठक आणि लोकप्रतिनिधीची बैठक लावून आणि त्याच्यात जे तिथं धारणीमध्ये काम करणारे, कारण की आत्ता त्यांनी पदयात्रा काढली होती धारणीमधून, आत्ता काल परवा इथं येऊन पोचले होते धारणीला पदयात्रा, बंड्या साने असतील आणि बाकीचे, त्या सर्वांना बोलावून एक बैठक सभापती महोदयांनी आपल्या दालनात लावावी ही सुद्धा मी विनंती करतो.
खोडके साहेब.
आपण जी वेळ मला दिली त्याबद्दल आपला धन्यवाद.